आता आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचं घुटं. त्यासाठी बघा मी 300 ग्रॅम एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. बघा आता मी ही डाळ अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण बघा 7-8 हिरव्या मिरच्या, त्यासाठी बघा मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला डाळीच्या सोबतच शिजवून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. डाळ शिजायला जेवढं लागेल तेवढं. हे बघा थोडंसं 2 बोट वर ठेवायचं आहे. आता आपण कुकरला 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. आता बघा मी परत त्यामध्ये टाकायला 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे, कारण 7-8 मिरच्यांमध्ये तिखट होणार नाही आपली भाजी. थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि मिक्सरला ग्राइंड करणार आहोत. बघा आता आपल्या डाळीला आपण 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे, कारण कधी कधी काय होतं डाळ पटकन शिजत नाही. एखाद्याचा कुकरला 5 शिट्ट्या, कोणाला 4 शिट्ट्या अशा काढाव्या लागतात, तर मी 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपल्याला फोडणीसाठी लागणारं साहित्य बघा, एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, 10-12 लसणाच्या कळ्या आपण चेचून घेतलेल्या आहे, थोडीशी हळद, जिरे, कोथिंबीर आणि हे हिरवी मिरची आणि कोथिंबीर मिक्सरला थोडं ओबडधोबड आपण वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी बघा कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात पहिले घालणार आहोत जिरे. जिरे तडतडले की त्यामध्ये बघा हा कांदा ॲड करणार आहोत आपण. कांदा बघा आपला गोल्डन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत हळद. आता ॲड करणार आहोत लसूण. आता ही मिरची आणि कोथिंबीर आपण बारीक केलेली आहे ती ॲड करणार आहोत, कारण याने काय होतं डाळीला आपल्या एकदम गावाकडची अशी टेस्ट येते. माझ्या चॅनलवरती तुम्हाला दैनंदिन जीवनातल्या परफेक्ट अशा रेसिपी मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे हिरवं वाटण आपल्याला जास्त वेळ होऊ द्यायचं नाही, कारण आपली गावाकडची टेस्ट त्यामध्ये राहिली पाहिजे, त्याच्यामुळे थोडंच परतवायचं. त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत डाळ शिजलेली. बघा डाळ आपली आता एकदम अशी गावाकडचं घुटं म्हणजे उडदाच्या डाळीचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करत राहा माझ्या रेसिपी, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील. चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत आपण त्यामध्ये.
यामध्ये भरपूर असे मसाले काही काही ॲड करायचं नाही आहे आपल्याला, कारण आम्ही जेवढे इन्ग्रेडियंट्स सांगितले तेवढेच तुम्ही टाकायचे आहेत. त्यामुळे काय होईल, एकदम गावाकडची टेस्ट तुम्हाला येणार आहे त्याची. डाळीला 10 मिनटं अशी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे, कारण ती अशी व्यवस्थित शिजली की तरच तिला टेस्ट येते. हे बघा किती छान अशी शिजलेली आहे आपली डाळ. आता 10 मिनटं झालेली आहे डाळ शिजून, की ज्यांनी आपल्या डाळीला एक छान अशी टेस्ट येणार आहे. आणि ती आहे आपली हिरवी अशी कोथिंबीर. हे लास्टला टाकायची आपल्याला, कारण ह्याने कसं एकदम चव येते आपल्या डाळीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.